मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला लाईव्हमध्ये नेटवर्कच्या इश्यूमुळे समस्त लाईव्ह आपला समजत नसेल तर आपण आपल्यासाठी एक Todkar Havaman Andaj dot com नावाची एक वेबसाईट ओपन केलेली आहे. ह्या वेबसाईटमध्ये तुम्ही पाहण्यासाठी क्रोम ब्राउझर जर ओपन केलं आपल्या गुगलमध्ये कुठेही तर ही वेबसाईट आपल्याला मिळून जाते. आता ही वेबसाईट सर्च कशी करायची गुगलमध्ये, तुम्ही आता क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्यानंतर असा इंटरफेस येतोय. त्यानंतर ह्या सर्च टाईप युआरएलमध्ये किंवा या गुगल सर्चमध्ये Todkar Havaman Andaj type करायचं आहे किंवा स्पीकरमध्ये बोललं तरी येऊन जाते. नुसतं तोडकर हवामान जरी टाकलं तरी ही साईटचं नाव येऊन जाते किंवा आपल्या पहिल्या येणाऱ्या ओळीमध्ये जसं की तुम्ही खूप वेळेस सर्च केलं तर डायरेक्टली येऊन जाते. म्हणजे Todkar Havaman Andaj dot com अशा प्रकारे क्लिक जरी केलं तर डायरेक्ट ती साईट ओपन होते. ओपन झाल्याच्यानंतर ही जी तुम्हाला Todkar Havaman Andaj इंग्रजीमध्ये दिसते याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तिचा इंटरफेस ओपन होतोय. हे अशा प्रकारे ओपन होते. काही जाहिराती देखील येईल कारण की ही मॉनिटाईज झालेली असते. त्यानंतर आपल्याला आणखीन एक गुड न्यूज अशी आहे, बऱ्याच जणांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, त्यामुळे Todkar Havaman Andajच्या साईटवरती हे व्हॉट्सअप बटन देखील आपण ठेवून दिलेलं आहे. यामध्ये तुम्ही क्लिक जरी केलं तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ह्या साईटच्या मार्फत येऊ शकता. त्यामुळे तुम्हाला तिथे लाईव्हची लिंक असेल, व्हॉट्सअपचे मेसेज असतील, ह्या लिंकसुद्धा तिथे मिळतील. आणि ही पोस्ट आता आजची आहे. समजा उदाहरणार्थ पंचवीस तारखेचा मेसेज आणि लाईव्ह, आपण लाईव्ह तर घेतलं, आता मेसेज तुम्हाला बघायचा आहे तर मेसेज बघण्यासाठी इथे रीड पोस्टला क्लिक करा किंवा वरच्या पोस्टला क्लिक केलं तरी ही पोस्ट ओपन होते. आणि ओपन झाल्याच्यानंतर हा अशा प्रकारे सविस्तर माहिती मेसेज देखील पाहायला मिळतोय. आता उदाहरणार्थ आपण काय लिहिलेलं आहे टायटल की धो धो बरसणारा पाऊस आता कमी होईल. आता आपण बरेच ठिकाणी बघतोय की मान्सूनचा जो मुसळधारपणा होता, जी मेघगर्जना होती ती आता कुठेतरी कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. ती कुठे कुठे कमी होणार आहे ही सविस्तर माहिती आपण दिलेली असते विभागानुसार. म्हणजे आता मराठवाडा विभागामध्ये कोणत्या जिल्ह्याला कमी होईल तर मराठवाड्यातल्या जालना, बीड, छत्रपती संभाजीनगरचा हा मेसेज इथे लिहिलेला आहे. नंतर विदर्भाची कंडिशन आपण पाहताय, लगेच खाली लगेच दुसऱ्या टप्प्यामध्ये दाखवली जाते. तर पंचवीस दिवसा पंचवीस तारखेपासून सा पंचवीस दिवसापासून सारखा जो जोर वाढलेला होता त्यामध्ये आता अति पाण्यामुळे वगैरे असं सविस्तर लिहिलेलं असतं. आणि नंतर कधी किती टक्के कमी होणार आहे, पंचवीस टक्के पंच्याऐंशी टक्के उघडीप कोणाला मिळणार आहे, हे सगळी माहिती याच्यात व्यवस्थित लिहिली असते. जर तुम्ही तुमच्या भागातला शेतकरी आणखीन जोडलेला असेल तर जोडल्यानंतर तुम्ही इथे कमेंट देखील करायची आहे की आमच्या भागाची माहिती भरपूर लिहा, आमच्या तालुक्याची माहिती खूप लिहा मॅसेजमध्ये. तर ही टायपिंग इथे टाईप करून तुम्ही मॅसेज जर पाठवला असं टायपिंग वगैरे करून तर इथं आपण तो मॅसेज त्या भागांमध्ये जास्त प्रमाणात तिथे लेख लिहिण्यात येईल, अन्यथा शॉर्टकट माहिती इतर विभागाची देण्यात येईल. त्यामुळे काळजी करू नका. Todkar Havaman Andaj आपल्या सर्व गोष्टींसाठी सर्व ठिकाणी मॅसेज वगैरे व्यवस्थित अंदाज पोहोचण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीचा खटाटोप करत आहेत. त्यामुळे Todkar Havaman Andaj या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.